मुंबईचा महापौर खान होऊ देणार नाही या वाक्यावरून भाजपनं मुंबई महापालिकेत ठाकरेंविरुद्ध दंड थोपटले. मात्र mahayuti त भाजपसोबत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसनं मुंबई महापालिकेची जबाबदारी माजी मंत्री नवाब मलिक यांच्याकडे सोपवली आणि mahayuti त देखील वादाची ठिणगी पडली. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी जामिनावर सुटलेल्या नवाब मलिक यांच्याकडे मुंबई महापालिका निवडणुकीची जबाबदारी दिली आहे. तर राष्ट्रवादी सोबत युती होणार नाही असा स्पष्ट इशारा भाजपचे मुंबई निवडणूक प्रभारी व मंत्री आशिष शेलार यांनी दिलाय. पाहुयात यावरच हा Special Report. राष्ट्रवादीकडून नवाब मलिकांकडे मुंबईची जबाबदारी, नवाब मलिकांना भाजपचा विरोध, मुंबईतही mahayuti त फूट पडण्याची चर्चा. पुढील महिन्याभरात मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. मात्र या घोषणेपूर्वीच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक भाजप mahayuti सोबतच लढेल असा दावा केलाय. मात्र अशातच भाजपनं आता राष्ट्रवादी काँग्रेसला mahayuti मधून बाहेरचा रस्ता दाखवण्याची तयारी केली आहे. याला कारण ठरलंय ते राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री नवाब मलिक. राष्ट्रवादीनं मुंबई महानगरपालिका निवडणुकीची जबाबदारी नवाब मलिक यांच्या खांद्यावर टाकली. मात्र या निवडीवरच भाजपनं आक्षेप घेतलाय. नवाब मलिक नेतृत्व करणार असतील तर राष्ट्रवादी सोबत मुंबईत अशक्य असल्याचं मत मंत्री व भाजपचे मुंबई निवडणूक प्रभारी आशिष शेलार यांनी व्यक्त केलंय.
नवाब मलिक हे आमचे समर्थनीय उमेदवार असू शकत नाहीत. हा विषय व्यक्तीपेक्षा त्यांच्यावर असलेल्या आरोपाचा आहे. मुंबईमध्ये नवाब मलिक यांच्याकडे नेतृत्व असेल तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांची आमची भूमिका आहे की या mahayutiमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार नवाब मलिक यांच्या नेतृत्वातली नसावी, असू नये, हीच आमची भूमिका आहे.
नवाब मलिकांना भाजपकडून विरोध करण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. याआधीही राष्ट्रवादी काँग्रेसला mahayuti त घेतल्यानंतर नवाब मलिक यांच्या नावाला तत्कालीन उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी कडाडून विरोध केला होता. त्यासाठी फडणवीस यांनी अजित पवारांना खुलं पत्रही लिहिलं होतं. भाजपाच्या याच दबावामुळे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीला नवाब मलिक यांचं तिकीट कापावं लागलं. मात्र मुंबई महापालिकेत नवाब मलिक यांचं पुनर्वसन करू इच्छिणाऱ्या राष्ट्रवादीला आता पुन्हा भाजपाच्या विरोधाचा सामना करावा लागतोय. मलिकांनी दाऊदशी संबंधित जमीन व्यवहार, मनी लॉन्ड्रिंगचा आरोप. मलिकांच्या नेतृत्वामुळे भाजपाला निवडणुकांमध्ये अडचणीचा सामना करावा लागू शकतो. मलिकांमुळे मुस्लिम मतं मिळणं दूरच, मात्र हिंदू मतही दुरावण्याची भाजपाला भीती. मुंबई महापालिका निवडणूकही भाजप हिंदुत्वाच्या मुद्द्यावर लढणार असल्याची चर्चा आहे. मुंबईत हिंदू मतदारांची संख्या जवळपास 66% तर मुस्लिम मतांचा वाटा 20% कमी आहे. मलिकांना दूर ठेवल्यास भाजपसाठी ही निवडणूक सोपी होईल.
विरोधकांनी मात्र भाजपच्या या भूमिकेला जोरदार विरोध केलाय. mahayuti त मदतीला चालणारे नवाब मलिक प्रचारात का चालत नाही असा उलट सवाल विरोधकांनी उपस्थित केलाय.
मला हे आश्चर्यही वाटतं, दुःखही वाटतं, कारण का अनेक वर्ष नवाबभाईंनी आणि आम्ही एकत्र काम केलेले आहेत. तुम्हाला मित्रपक्ष म्हणून ते चालतात. जेव्हा पक्ष फोडले तेव्हा नवाबभाई यांना आमदार म्हणून चालले आणि आज जेव्हा संघटना, मित्रपक्षाची संघटना वाढतीये तेव्हा नवाबभाईंवर हे आरोप करणं हे काही नैतिकता राहिली आहे का नाही? म्हणजे सोयीप्रमाणे माणूस गुन्हेगार.
याआधी विधानसभा निवडणुकीत भाजपच्या दबावापोटी राष्ट्रवादी काँग्रेसनं नवाब मलिक यांचा पत्ता कट करत त्यांच्या मुलीला उमेदवारी देण्यात आली होती. परिणामी मुंबई महापालिका निवडणुकीत विधानसभेचाच कित्ता गिरवत राष्ट्रवादी नव्या नेत्याच्या हाती धुरा सोपवणार की भाजपचा विरोध झुगारून नवाब मलिकांच्याच नेतृत्वात निवडणूक लढणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. चेतन ननावरे, lokshahi marathi, मुंबई.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.